प्रथमतः महाराष्ट्रातून सर्व जिल्ह्यातून मोठ्या संख्येने गटप्रवर्तक आपल्या हक्कासाठी या मैदानात पुन्हा एकदा जोमाने आलात, याबद्दल सर्व गटप्रवर्तकांचं कृती समितीच्या वतीने सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, सर्वांना लाल सलाम करतो. भगिनींनो, आज कृती समितीच्या वतीने आपल्याला सांगण्यात आलं की गटप्रवर्तकांची स्वतंत्र कृती समिती असावी, ही जी आपली सगळ्यांची भूमिका होती त्या भूमिकेप्रमाणे ठाण्यामध्ये आपण बैठक घेऊन आपण कृती समितीची स्थापना केलेली आहे आणि या कृती समितीच्या नेतृत्वाखाली गटप्रवर्तकांचं आपण आता आजपासून जाणीवपूर्वक सुपरवायझर शब्द त्याच्या पुढे आपण सगळ्या ठिकाणी लावण्याचा निर्धार आजपासून करूया असं मी आपल्याला आवाहन करतो. कारण ज्याला आपण भेटतो ते म्हणतात तुमचं हे नेमकं प्रकरणच समजत नाही. हे प्रकरण समजण्यासाठी आजचं जे आंदोलन आहे तर गटप्रवर्तकाच्या ऐवजी कृती समितीच्या बॅनरमध्ये सुद्धा आपण या पुढच्या काळात सुपरवायझर शब्दच घेऊया, कारण ती सुरुवात आपल्याला करावी लागणार आहे. आता ही मागणी घेऊन तर आपल्याला काही त्यांची परमिशन घ्यायची गरज नाही, परंतु आपण स्वतःला सुपरवायझर म्हणण्याचा निर्धार करूया. आजचा हा मोर्चा अतिशय महत्वाचा याच्यासाठी आहे की आपल्याला माहिती आहे भगिनींनो, आपण ज्या पद्धतीने नोव्हेंबर पासून आंदोलन करून या सरकारला आपण आपलं दुःख मांडण्याचा प्रयत्न केला, याच मैदानामध्ये आपण एक महिन्यापेक्षा अधिक काळ बसलो आणि त्यानंतर एका शून्याचा गोंधळ ज्या धुळे जिल्हा परिषदेमध्ये झाला होता की अधिकारी शून्य वाढून घ्यायचा आणि पैसे काढून घ्यायचा, इथं उलट झालं. इथं सरकारने शून्य दिला आणि सरकारने शून्य काढून घेतला. पुन्हा नवीन एक नवीन भ्रष्टाचार झाला की काय अशी शंका आपल्या सगळ्या मनामध्ये आहे. आम्हाला सर्वांना कल्पना आहे की जे काही तुमच्यासाठी कृती समितीने आपण सर्व मिळून संघर्ष करून 10,000 रुपयाच्या संदर्भातला प्रस्ताव आरोग्य विभागाने राज्य सरकारला दिलेला असताना सुद्धा GR निघताना जो गोंधळ झालाय तो गोंधळ ज्यांनी केला त्यांनीच तो गोंधळ त्वरित मागे घ्यावा आणि 10,000 रुपयाचा दिलेलं आश्वासन पाळावं हे सांगण्यासाठी फक्त गटप्रवर्तक या ठिकाणी आलेला आहे, हे सरकारला आपल्याला सांगायचं आहे. आणि या मागणीसोबत आपण ठरवलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला गटप्रवर्तकांच्या मागण्या त्या कृती समितीच्या बैठकीमध्ये निश्चित करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये निश्चित केल्याप्रमाणे 10,000 रुपयाच्या GR सोबत आपल्याला कंत्राटी कर्मचाऱ्याचा दर्जा आणि समावेशनाचा विषय, या तीन मुद्दे आणि सुपरवायझर नाव हे चारच मागण्या घेऊन या पुढच्या काळात कृती समिती गटप्रवर्तकांचा संघर्ष रस्त्यावरच्या लढाई करूनच तुम्हाला आम्ही विजयी करू, हा शब्द आम्ही तुम्हाला या ठिकाणी देतो. भगिनी, रस्त्यावरची लढाई न्यायालयीनची पण लढाई असते, आम्हाला माहिती आहे, परंतु या देशामध्ये न्यायालयीन संघर्ष करून किती वेळ जातो याची सुद्धा जाणीव आम्हाला आहे. म्हणून रस्त्यावरच्या लढाईतून आपल्याला पुढे जायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला ज्या पद्धतीने आश्वासित केलेलं आहे, आपल्या या ठिकाणी बारामती जिल्ह्याच्या BF आलेल्या आहेत, त्यांनी स्वतः दोनदा तीनदा दादांच्या कानावरती राज्याच्या अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना भेटून त्यांच्याकडनं आश्वासित त्यांना करण्यात आलेलं आहे की तुमच्यावर झालेली चूक आम्ही दुरुस्त करू. या ठिकाणी नागपूर जिल्ह्याच्या गटप्रवर्तक आलेले आहेत, त्यांनी सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षांना बावनकुळेंना भेटून याविषयीचं पत्र सुद्धा त्यांनी घेऊन ते राज्य सरकारला दिलेलं आहे. आपल्या अनेक भगिनींनी निवेदनं आपल्या आमदारांना खासदारांना पोहोचवलेले आहे आणि सर्वांनी सांगितलेले एप्रिल महिन्यामध्ये आचारसंहिता असताना सुद्धा कृती समितीचे सर्व पदाधिकारी आम्ही तानाजी सावंत यांना भेटलेलो आहोत आणि त्यांनी सांगितलेलं आहे की झालेली चूक आम्ही दुरुस्त करू, हा शब्द त्यांनी दिलेला आहे. आता फक्त आपल्याला निर्णय पाहिजे आहे, त्यासाठी आपण इथं आलेलो आहोत भगिनी. आणि म्हणून जे जे प्रयत्न आपल्याला करायचे असतील ते सर्व प्रयत्न आपण करत आहोत. ठाणे जिल्ह्याच्या गटप्रवर्तकांनी मुख्यमंत्र्यांच्या पीएंना भेटले, अनेक जिल्ह्यामध्ये मंत्र्यांना भेटण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. आणि म्हणून आपल्यावरती कागद आहे तो फक्त GRच्या रूपात निघायचा. आणि म्हणून सगळ्यांना विनंती करतो की काही लोक भूलथापा पाडतात, यांना हे कळत नाही, त्यांना ते कळत नाही. अरे लाल बावट्याला काही कळत नाही हे सांगण्याची हिंमत कोणी करता कामा नये. कष्टकऱ्यांचं दुःख जे कळतं ते लाल बावट्या घेऊन लढणाऱ्या सर्व नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना कळतं, हे तुम्हाला मी या प्रसंगी सांगू इच्छितो. बरोबर आहे ना? म्हणून मी तुम्हाला शब्द देतो, आम्ही कृती समितीच्या वतीने की कोणी फुलझापा पाडून कोणाकडनं पैसे जमा करण्याचा प्रयत्न करत असेल, एकदा आंदोलन झाल्यावरती पुन्हा आंदोलन करा म्हणून सांगत असेल तर यापासून सावध राहिलं पाहिजे. मला कल्पना आहे, जो मनुष्य निराश असतो जो मनुष्य दुःखी असतो त्याचा काही लोक गैरफायदा घेतात. असाच गैरफायदा घेऊन हजारो रुपये जमा करण्याचे प्रयत्न काही लोकांनी केलेले आहेत. मग त्यांचा आणि कृती समितीचा काही संबंध नाही. ज्यांनी पैसे दिलेत त्यांचे पण नाव सर्व माझ्याकडे आहेत, सगळ्यांना माहिती म्हणून सांगतो. ते नंदुरबारकर पण आमच्या आलेले आहेत आणि कोणी कोणी पैसे कोणाला किती किती पाठवले ऑनलाईन ते सगळा हिशोब आमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. म्हणून मात्र आम्ही त्यांना दोष यासाठी देत नाही. भगिनींनो, तुम्हाला वाटत होतं की आपलं काहीतरी लवकर व्हावं, परंतु हा देश समजून घ्यावा लागतो. काही लोक संधीचं सोनं करतात, परंतु लाल बावटा एकदा खरं बोलतो आणि त्या खरं झालं बोललेलं पूर्णतः मिळवून देण्यासाठी रस्त्यावरचा संघर्ष करतो. ही कृती समितीची ताकद आहे. म्हणून आज तुम्ही कृती समितीवर विश्वास दाखवलेला आहे, याबद्दल सर्व गटप्रवर्तकांचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करेन आणि एकच सांगेन की आपली एकजूट हेच उत्तर आहे. भगिनींनो, काही लोक वेगवेगळे मार्ग सांगतात, या मार्गावरती आमचा कुणाचाही विश्वास नाही. याच महाराष्ट्रामध्ये हजारो ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा GR 10% जिल्हा परिषदच्या सेवेमध्ये कायम करण्याचा रस्त्यावरती संघर्ष करूनच आम्ही मिळवलेला आहे. आणि म्हणून आजपर्यंत गटप्रवर्तक असतील, आशा असतील, आपण सगळ्यांना जे जे मिळवून दिलेलं आहे ते सर्व रस्त्यावरच्या संघर्ष करून मिळवून दिलेलं आहे. म्हणून कोणाच्या भूलतापांना बळी न पडता आपला पाठपुरावा, आपली सगळ्यांची एकी हेच आपली शक्ती आहे. ही शक्ती कायम ठेवा. आपल्या मागण्या त्या दिल्ली दरबारी सुपरवायझरचा मुद्दा असेल त्याचा सुद्धा पाठपुरावा. आता नवीन खासदार निवडून आलेत ना सर्व जिल्ह्यात, बऱ्याच लोकांनी चांगलं परिवर्तन केलेलं आहे आपल्या महाराष्ट्रात. पण जे जे खासदार निवडून आलेले आहेत त्यांना जाऊन जो प्रस्ताव दिल्लीचा आपला गेलेला आहे त्याच्या संदर्भात तुम्ही सुद्धा त्यांना पाठपुरावा करायला सांगा. लोकप्रतिनिधींचं काम असतं जनतेचे प्रश्न मार्गी लावण्याचं. म्हणून जे निवडून आलेले खासदार आहेत त्यांना कंत्राटी कर्मचाऱ्याच्या दर्जाचा जो प्रस्ताव आपण रस्त्यावरचा संघर्ष करून तो दिल्लीला पाठवायला लावलेला आहे, तो आपला एक विजय झालेला आहे. मग त्या विजयाचं रूपांतर व्हायचं असेल तर सर्व खासदारांनी महाराष्ट्रातील दिल्लीमध्ये पाठपुरावा केला पाहिजे. यासाठी कृती समितीचे सर्व नेते आम्ही सुद्धा पाठपुरावा करणार आहोत. पण तुमची पण जबाबदारी आहे, तुम्ही पण नागरिक आहात, तुमचा पण स्वतःचा प्रश्न आहे. म्हणून आपल्या प्रत्येक खासदाराला तो जो आपला पत्र आहे ते दाखवायचं. आरोग्यमंत्री आणि आरोग्य अभियानाच्या सर्व अधिकाऱ्यांपर्यंत आपली मागणी सातत्याने लवकरात लवकर गेली पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करूया. आणि ते राज्य सरकारने दिलेलं आश्वासन आहे ते आपल्या पदरात पाडल्याशिवाय कृती समिती शांत बसणार नाही. पण एक गोष्ट आम्ही सांगतो की जे काही आंदोलन असेल, जी काही भूमिका असेल, जी कृती समिती अधिकृतरित्या जाहीर करेल, त्या कृती समितीच्या जाहीर केलेल्या भूमिकेला प्रतिसाद द्यायचं काम कोणाचं आहे?
प्रतिसाद द्यायचं काम कोणाचं आहे? कृती समितीने निर्णय घेतल्यावरती सांगाल का तुम्ही बरोबर राहाल का? प्रतिसाद द्यायचं काम कोणाचं आहे? आपलं सर्वांचं आहे. सगळ्यांची तयारी आहे ना? कुणाच्याही भूलथापांना बळी पडणार नाहीत ना? नाही तर आज ह्या मोर्चात, उद्या त्या मोर्चात, रोज मोर्चे काढून त्या अधिकारी म्हणतील काही खरं नाही. काही गोष्टी रणनीतीच्या असतात, या पण तुम्हाला सांगतो. हाती तिथं माती होते हे पण लक्षात ठेवा. म्हणून जे काही असेल ती सर्वांच्या एकीमुळे होणार आहे. एकीचा फोर्स आपला महत्वाचा आहे. म्हणून मी आपल्याला आवाहन करेन की येणाऱ्या काळात आपली एकी कायम ठेवून लवकरात लवकर.